डिसेंटच्या नेत्र शिबिरांमुळे जुन्नरच्या 1765 जणांना मिळाली नवी दृष्टी. सोमवार दिनांक 29 जुलै 2024 रोजी सावरगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankara I hospital Panvel, ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने नववे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिराला पाऊस असूनही परिसरातून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात 102 जणांची नेत्र तपासणी करण्यात आली. 37 नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकरा I hospital Panvel येथे पाठवण्यात आले. मागील 7 महिन्यात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील 1765 जणांना नवी दृष्टी मिळाली असून सर्व शस्त्रक्रिया अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी झाल्या आहेत. या शिबिरात रुग्णांची तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधे या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जाणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवे यांनी केले. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदिनाथ चव्हाण, शंकरा I हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर श्रुती व त्यांची सर्व टीम, सरपंच दीपक बाळसराफ, उमेश जाधव, प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिकेत पाखरे, दिलीप कचरे, डिसेंट फाउंडेशनचे समन्वयक योगेश वाकचौरे, परिचारिका, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न होत आहे. आपल्या गावामध्ये होत असलेलं हे जवळपास 9वं शिबिर आहे. या ठिकाणी 8 शिबिरे संपन्न झाली. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आपण मोतीबिंदूमुक्त जुन्नर तालुका करण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे आणि ह्या उपक्रमाला सगळ्यांचाच अतिशय मोलाचा सहभाग या ठिकाणी लाभत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित डिसेंट फाउंडेशनचे संचालक आणि शिवकार्य नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सरपंच आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर शंकरा आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक आदरणीय प्रकाश पाटील सर, शंकरा I हॉस्पिटलच्या डॉक्टर श्रुती मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्राचे आदरणीय डॉक्टर पाखरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सावरगाव ग्रामपंचायतचे आमचे मित्र उमेश भाऊ, खरं तर ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम आपण या ठिकाणी घेतोय, ते सावरगावचे प्रथम नागरिक सरपंच दीपक भाऊ बाळसराफ, त्यांचे सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व सहकारी, सर्व परिचारिका, डॉक्टर्स आणि विशेषतः ज्यांच्या प्रयत्नातून लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम ज्या करतात त्या सर्व आशा सेविका यांचं सर्वांचंच, त्याचबरोबर या ठिकाणी आत्ताच नुकतंच ज्यांचं आगमन झालं ते आदरणीय दिलीप कचेरे सर, या सर्वांचं मी डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो. खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 6-7 महिन्यांपासून आपण जुन्नर तालुक्यामध्ये हे शिबिर आयोजित करतोय. ही शिबिर आयोजित होत असताना मग सावरगाव असेल, कुसूर असेल, मड असेल, ओतूर, आळेफाटा, लेण्याद्री, ओझर अशा विविध ठिकाणी, तेजेवाडी अशा विविध ठिकाणी आपण ह्या शिबिरांचं आयोजन केलं. आणि हे करत असताना मला सांगायला आनंद वाटतो, जवळपास शंकर आय हॉस्पिटलच्या माध्यमातून, डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून, तालुक्यातील विविध संस्थांच्या माध्यमातून, ज्येष्ठ नागरिक संघांच्या माध्यमातून आतापर्यंत 1700पेक्षा जास्त लोकांना दृष्टी देण्याचं काम या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की ही जेवढी पण ऑपरेशन आपल्या तालुक्यामध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांची झालेली आहे ती सगळी ऑपरेशन यशस्वी झालेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांना दिसतंय. हे करत असताना नुसतंच मोतीबिंदू शस्त्रक्रियाच नाही तर जे तिरळेपणाची सुद्धा ऑपरेशन आपण शस्त्रक्रिया हॉस्पिटलच्या माध्यमातून केलेल्या आहे. त्याचबरोबर या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला नेत्र तपासणी असेल, आपलं ऑपरेशन असेल, आपलं जाणं येणं प्रवास असेल, तिथलं राहणं असेल, खाणं असेल, त्यानंतर ऑपरेशन झाल्याच्या नंतर आपल्याला 2 प्रकारचे चष्मे दिले जातात, 1 महिन्याची औषधं दिली जातात. हे सगळं डिसेंट फाउंडेशन आणि शंकर आय हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी या सगळ्या सुविधा प्राप्त होतात. मी मनापासून आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघांचे अनेक ग्रामपंचायतीचे सुद्धा मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम सुरू आहेत. मग महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी असेल, त्याचबरोबर अनेक ठिकाणी आपण आरोग्य शिबिरांचं आयोजन करतोय, विद्यार्थ्यांसाठी काम करतोय, शालेय साहित्य वाटप करतोय, विद्यार्थ्यांना संगणकाचं प्रशिक्षण देतोय, अनेक शाळांना आपण संगणक लॅब दिलेले आहे. हे करत असताना शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण कीटकनाशकांचा सुरक्षित वापर या विषयावर सुद्धा मार्गदर्शन करतोय, त्यांना सेफ्टी किटचं वाटप करतोय. त्याचबरोबर कळी उमलताना या उपक्रमाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आपण 25,000 मुलींपर्यंत हा उपक्रम पोहोचवला आहे आणि किशोरवयीन मुलींना त्यांना वयात येताना ज्या काही अडचणी असतील, मासिक पाळीच्या ज्या काही समस्या असतील, या समस्यांवर आपल्या तालुक्यातील 50 महिला डॉक्टर आमच्या सोबत येऊन त्या ठिकाणी मुलींना मार्गदर्शन करतात. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना मोफत आपण इको फ्रेंडली सॅनिटरी पॅड आणि एक कळी उमलताना एक पुस्तिका आपण तयार केलेली आहे, मार्गदर्शक पुस्तिका. या पुस्तिकेचं सुद्धा आपण वितरण त्या ठिकाणी मोफत करतोय. हे सर्व करत असताना एक नाविन्यपूर्ण उपक्रम गेल्या दोन वर्षात आपण आतापर्यंत दिव्यांगांसाठी सुद्धा खूप डिसेंट फाउंडेशनने काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना तालुक्यातील 151 दिव्यांग बांधवांना आपण 3 चाकी सायकलचं सुद्धा वाटप केलेलं आहे. आणि ह्या वर्षी आनंदाची गोष्ट मला या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायची आहे, डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आता आपण 120 तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करणार आहोत. आणि हे वाटप करत असताना मला आपल्याला विनंती करायची, आपल्या भागातील, आपल्या कुटुंबातील, आपल्या परिसरातील किंवा आपल्या गावातील जर कोणी अपंग व्यक्ती असेल, जो कोणी एखादा विद्यार्थी, शालेय विद्यार्थी अपंग असेल, ज्याला तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलची गरज आहे, अशा लोकांपर्यंत आपण ही माहिती पोहोचवण्याचं काम करा. निश्चितपणे डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्यांना मदत करण्याचं काम या पुढील काळात करूया. या 1-2 महिन्यातच आपण त्या सायकलचं सुद्धा वितरण करणार आहोत. असे विविध प्रकारचे उपक्रम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले जातात. त्यातलाच हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. ही शिबिरं तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपली सुरू आहेत आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा आपल्याला शंकर आय हॉस्पिटलच्या माध्यमातून खरं तर प्राप्त होत्यात. या सर्व टीमचं, शंकर आय हॉस्पिटलच्या सगळ्या टीमचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर मागच्याच महिन्यात शंकर आय हॉस्पिटलने डिसेंट फाउंडेशन आणि तालुक्यातील विविध संस्थांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं. ज्यांनी ज्यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केले त्या सगळ्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलला आमंत्रित करून त्यांचा सन्मान केला. खरं तर आजही या ठिकाणी आपण सरपंचांचा सन्मान त्या निमित्तानं करणार आहोत. मी प्रथमतः शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक आदरणीय प्रकाश पाटील सर, त्याचबरोबर त्यांच्या समवेत आलेले डॉक्टर श्रुती मॅडम आणि त्यांच्या सर्व टीमला या ठिकाणी आमंत्रित करतो. डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं, ग्रामपंचायत सावरगावच्या वतीनं आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं आपला या ठिकाणी छोटासा सन्मान होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा अशी आपल्याला नम्रतेची विनंती.